मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्जाचा नमुना लक्षात घ्या मित्रांनो, पूर्ण बघा. महिलेचे संपूर्ण नाव, महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, महिलेचे लग्नानंतरचे नाव याच्यामध्ये व्यवस्थित भरायचं आहे. त्याच्यानंतर जन्मदिनांक पूर्ण टाकायचा आहे. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता याच्यामध्ये टाकणे आहे. जन्माचे ठिकाण, जिल्हा, गाव, ग्रामपंचायत, नगरपालिका आहे की नगरपंचायत आहे, ठीक आहे, हे टाकणे आहे. त्याच्यामध्ये पिनकोड टाकणे आहे, मोबाईल क्रमांक बरोबर टाकणे आहे, आधार क्रमांक बरोबर टाकणे आहे. त्याच्यानंतर बघा, शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? याचा अर्थ काय, फॉर एक्झाम्पल जसं कोणी बाराशे रुपये पेन्शन वगैरे काही मिळत आहे किंवा कोणती योजना त्याच्यामधून जर भेटत आहे, ठीक आहे, तर त्याची माहिती देण्यात यावी. म्हणजे जसं फॉर एक्झाम्पल तुम्ही हजार रुपये जर याच्यामध्ये टाकले तुम्हाला भेटत आहेत, तर याच्यामध्ये किती दीड हजार भेटत आहेत, तर तुम्हाला त्याचा मधातला फरक म्हणजे पाचशे रुपये मिळतील. ठीक आहे, दीड हजार मायनस हजार पाच, ठीक आहे, अशा पद्धतीनं. ठीक आहे, याच्यामध्ये चेंजेस वगैरे होऊ शकतात. आता सध्या तरी जेवढी माहिती आहे तेवढी आपण सांगत आहोत. याच्यामध्ये वैवाहिक स्थिती टाकायची आहे, विवाहित आहे की घटस्फोटित आहे, विधवा आहे, परित्यक्ता आहे की निराधार आहे. ठीक आहे, जसा निराधार योजनेमधून जसा वगैरे भेटत असेल तर ते वरच्या याच्यामध्ये सातव्या नंबरवर टाकले. अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील, बँकेचे पूर्ण नाव, बँक खातेधारकाचे नाव, बँक खाते क्रमांक, I F S C code हे टाकणे आहे याच्यामध्ये. ठीक आहे, जे आमच्या कार्यालयामध्ये येतील त्यांना हा फॉर्म भरून देण्यात येईल, आमच्याकडून काही विषय नाही, टेन्शन नाही आहे. ठीक आहे, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे काय, ठीक आहे, होय नाही याच्यावर टिक करणे. त्याच्यानंतर नारी शक्तीचा प्रकार, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षक, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र. ठीक आहे, हा कुठून फॉर्म भरला, सेतू सुविधा केंद्र कुठून, तर त्याच्यामध्ये टिक करणे आहे. त्याच्यानंतर सर्व खालील सर्व प्रकारच्या प्रती सादर करण्यात यावी. ठीक आहे, आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक, अर्जदाराचा फोटो. याच्यामध्ये बदल झालेले आहेत मित्रांनो की अधिवास जन्म प्रमाणपत्र नाही आहे तर टी सी चालते, वोटिंग कार्ड चालते याच्यामध्ये.
अरे, ऑफिसमध्ये असं नाही बसायचं, चप्पल असा खाली पाय ठेवायचा कधी असं.
एक मिनिट. अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जर करण्यात यावा. टोकन मिळेल मित्रांनो आणि ते टोकन तुम्हाला घेऊन अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करू शकता तुम्ही. ठीक आहे, डॉक्युमेंट्स जमा करा. रेशन कार्ड, उत्पन्न दाखल्याची अट नाही, जर रेशन कार्ड तुमचा आहे किती रे केशरी वगैरे कलरचा, ठीक आहे. तर ह्या अशा गोष्टी आहेत. तर लवकरात लवकर लिंक यायची आहे मित्रांनो, वेबसाईट ऑनलाईन सुरू व्हायची आहे, त्याच्यामुळे खूप सारे लोकांचे कॉल्स येतात. सगळी माहिती व्यवस्थित देण्याचा प्रयत्न आहे. घाई नका करू, आता ऑगस्टपर्यंत डेट वाढवली आहे, घाई नका करू, सगळ्यांना मिळणारा लाभ, काही टेन्शन नाही. जे पात्र असतील, ज्यांचा काही टेन्शन नाही, त्यांना सगळ्यांना लाभ मिळेल. ठीक आहे, तर अशीच वेळोवेळी माहिती बघण्यासाठी चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.